यांची जी वडिलोपार्जित जी जमीन आहे ती वडिलोपार्जित जमीन म्हणजे चुलत्यांनी याला दिलेली असताना, म्हणजे चुलत्यांना दोन मंडळी होत्या, पण चुलत्यांनी ती स जमीन सगळी ह्या माणसाला किंवा यांच्या कुटुंबाला दिली असताना यांचं ती जे ती चुलती जी दुसरी चुलती आहे तिला उभं करून बेकायदेशीर एक आदेश याच्यामधून आणला, मंत्रालयामधून काढला आणि त्या चुलतीचं नाव तिथं लावून त्या चुलतीकडून ती जमीन जी गँग आत्तारांकडे जी तिथं हे करते तीच इथं याच्याकडं पण आहे. म्हणजे धुमाळांच्या तिथं सुद्धा तीच आणि त्याला वरद हस्तसुद्धा ह्या सुरेश धसांचाच आहे. कारण इथं जे आता हेही सांगतील की तिथं त्यांचे एक जे कार्यकर्ते होते ते त्यांच्या जमिनीचा ताबा घ्यायला गेले होते. ते तिथं जाऊन जमिनीचा ताबा घेत असताना यांनी ते अडवलं. यांनी लगेच नगरपंचायत त्यांच्या ताब्यात आहे, त्यांनी नगरपंचायतमधून लगेच येण्याची परमिशन दिली, बरोबर आहे ना? येण्याची परमिशन देऊन ल लगेच त्याची येणे पण करून घेतली आणि ती खरेदी म्हणजे इथंही आणि इथं दोन्हीकडे प्रकार असा आहे की चतुर्सीमा आहे वेगळी आणि दाखवली वेगळी जाती. कारण यांच्या जमिनीमधून हायवेमधून मधून गेला आहे बीड शिरूर हायवे, आणि तो हायवेमधून गेला असल्यामुळं त्या हायवेची जी जमीन यांच्या क्षेत्राहून कमी व्हायला पाहिजे, दो म्हणजे यांच्या आणि त्या ज्यांची यांनी घेतली होती जुन्या त्यांच्या, ते झालेलं नाही. यांनी ते नंतर करून घेतलं, पण ती जमीन त्याच्यातून कमी न झाल्यामुळं त्या समोरच्याची ती जमीन त्यांच्याकडून विकत घेऊन यांच्या कार्यकर्त्यांनी ह्यांच्या बाजूला तिचा ताबा घेतलाय. ते त्यांचं ते व्यथा काय ते सांगते, सांगा.
कोंडाजी आतार, राहणार शिरूर. मी आणि माझे दोन भाऊ आम्ही तिघात मिळून जमीन घेतली होती. तर घेतल्याच्या नंतर पुढचे जे कासार लोक आहेत ते भांडेकर, ते मला आडवे येत होते म्हणून मी कोर्टात दावा दाखल केला. त्याच्यानंतर त्या दाव्यात माझ्यासारखा मनाई हुकूम मला स्टे मिळाला. मिळाल्याच्या नंतर त्यांची काय हरकत थांबानाच. त्याच्यानंतर जे दा मला मला मनाई हुकूम भेटला होता त्याच्यानंतर माझ्यासारखा निकाल लागला दोन हजार चौदाला.
आत्ता तुमची कुणी घेतली ते सांगा ना.
हा चौदाला निकाल लागला. निकाल लागल्याच्या नंतर पुन्हा त्यांची जशी अतिक्रमण करायचं प्रयत्न माझ्यावर करते तसंच चालू आहे. त्याच्यानंतर ती जमीन ते अशोक भांडेकर यांनी विनायक आव्हाड मास्तरला ऐकली आणि राजेश श्रीमंतराव तांदळे यांना ऐकली अशोकनी आणि अशोकच्या भावाने. मग ती जमीन विकल्याच्या नंतर त्यांनी अच विकली आणि माझ्या बच्या चतुर्सीमा टाकल्या आणि ते चतुर्सीमा आधारे माझ्यावर अतिक्रमण करते. तर तेव्हापासून मी बीडला जातो, एस पी साहेबाकडे जातो, पोलीस स्टेशनला जातो, पण माझी काही दखल काही घेत नाहीत. काम मी म्हणलो बाबा त्यांचं बंद करा, पण ते काम बंद करीत नाही. पुढे चलून मग त्या आव्हाड मास्तरनी रामनाथ जनाबाई कांबळे गॅस एजन्सीवाली बिचारी, त्यांना इकली. त्यांना इकल्याच्या नंतर राजेश श्रीमंतराव तांदळे यांनी दोन हजार बावीसला का काय सय्यद शमी सय्यद शफी हे आष्टीचे कुठले राहणारे ह्यांना इकली. आणि इकल्याच्या नंतर ह्या सय्यद शमीनी डायरेक्ट तिथं येणे फिने काय केलं ते नगरपंचायत मार्फत आणि माझ्या जमिनीवर अतिक्रमण करायला लागला. तर मी तिथं गेलो, आडिलं, हे केलं ते केलं, पण ते काही थांबले नाही. तर हे सारे सुरेश अण्णा आहे ना धस साहेब यांचे कार्यकर्ते सारे. हे काय जरांगे म्हणून हे अंबळनेरचे जिल्हा परिषद सदस्य आणि आमचा शिवा पवार जिल्हा परिषद सदस्य आणि नगरपंचायतचे सारे कार्यकर्ते म्हणजे अण्णाचे कार्यकर्ते हे तिथं येऊन म्हणजे अतिक्रमण करतात. आणि आम्ही सांगितलं व असं नका करू तसं करू नका, ऐकत नाही, काही नाही काही नाही. एस पी साहेबाकडे गेलो, त्यांनी चौकशी करा म्हणून शिरूरला आदेश देतात, पण शिरूरवाल्याने काही मला बोलिलंच नाही. मी जाऊन बोललो तर ते म्हणले आता मुख्यमंत्र्याचा कार्यक्रम झाला आष्टीचा, नंतर मी बोलून घेईन तुम्हाला, तरी मला बोलिलं नाही. पुन्हा मग गेलो मी तर म्हणले आता एस पी साहेबाचा कार्यक्रम आमच्या शिरूरला, एस पी साहेबाचा कार्यक्रम संपला का ते परेड फेरेड काहीतरी नंतर बोलून घेऊ म्हणले, तर अजून मला बोलून घेतलं नाही आणि त्यांचं अतिक्रमण सारखंच चालू आहे. आणि ते पुन्हा त्या यांना त्यांना त्यांनी खरेदी दिल्या तर आम माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर अठरा सिटी हे ते करण्याच्या मार्गावर आहे, मला धमक्या येतात. आणि पुन्हा अजून ते काय म्हणते ते ह्यांनी घेतलेली जमीन काही म्हणजे जातीत असते ना ते दुसरी जात त्यांनी सुद्धा घेतलेले दोन तीन जणांनी, तर आमच्यावर अठराशे सिटी करायच्या मार्गावर आहे ती. आणि त्याच्यानंतर कमी जास्त पत्रक या रोडमध्ये संपादित झालेली जमीन ही हा
ते सांगितलं मी त्यांना, सांगितलं ते सांगितलं. ठीक आहे, आता यांचा मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल.
हा शेड शेड चालू आहे सर, तिथं शेड चालू आहे, कंपाऊंडचं चालू आहे. पोलीस स्टेशनला म्हणलो मी का तुम्ही बंद करा ना, आमचा निकाल आहे, पण आमच्यासारखा निकाल असताना तुम्ही बंद करीत नाही, फक्त बंद करा, आम्ही जात नाही तिथं, त्यांना कशाला येऊन देता तिथं, तरी ते आमचं काय ऐकत नाही.
आम्हाला दोनदा संरक्षण भेटलं.
दोनदा संरक्षण भेटलं मला कोर्टात, दोनदा, तर दोनदा भेटला, एकदा संरक्षण राठोड साहेबाच्या टायमाला भेटलं, ते संरक्षण आम्हाला दिलं. त्याच्यानंतर ते दुसरे गव्हाणे साहेब होते, तर गव्हाणे साहेबांना बी संरक्षण आम्ही परत दिली. दिल्याच्या नंतर त्या गव्हाणे साहेबांनी आमच्या विरोधात हायकोर्टात अपील दाखल केली, ह्यांना संरक्षण देता येत नाही असं तसं काय लिहिलं ते गव्हाणे साहेबांनी लिहिलं आमच्या.
एक मिनिट, आता मी मी सांगतो याच्यामध्ये काय होतंय.
हा.
यांनी जे सांगितलं तो मुद्दा, हे यांनी जे नावं सांगितले ते शमी वगैरे तेच लोक आहेत यांच्याही प्रकरणात आहेत, बरोबर आहे ना?
बरोबर.
तेच एक रॅकेट आहे, तेच रॅकेट यांच्याही प्रकरणात आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीला वरदहस्त तिकडून मिळतोय.
म्हणजे त्यांच्याकडून हा वरदहस्त मिळाल्यामुळं हे गोरगरीब लोकांवर अन्याय व्हायला लागला आहे. आता हे दोन प्रकरणं मी आपल्याला सांगितले. तुम्हाला तुमचं जे आहे यां यांचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये आता तो म्हणला मला बोलता येणार नाही, पण अधिकाऱ्यावर प्रेशर आणून याचा म्हणजे कोर्टाचा निकाल असून सुद्धा तुझा फेरमंजूर केला जात नाही कोर्टाचे.
पूर्ण कोर्टाचे
मग तेच सांग ना त्यांना काय ते.
सगळ्या कोर्टाचे निकाल आहेत, फक्त तलाठी नोंद घेत नाहीये. तलाठी नोंद न घेतल्यामुळं चुकीचे नावं लावून त्यांनी त्याच्यात खरेदी पण केली. एक महिन्यामध्ये त्यांनी येणे करून माझं तिथं शेड पत्रे, माझं घर उद्ध्वस्त केलं, माझं कुटुंब उद्ध्वस्त केलं. आज मी त्या शेतीत जाऊ सुद्धा शकत नाही. मी एक शेतकरी, मला शेती सुद्धा तिथं करायची परवानगी नाही. तिथं नगरपंचायतचे लोक येतात, झाडं लावून देत नाहीत, धमक्या येतात, सगळ्या गोष्टी तिथं होतात. आता हे लोक का दबाव आणतात, तलाठी फेर ओढत नाही. कायदेशीर सगळी डॉक्युमेंट माझ्याकडे आहे. माझी वडीलोपार्जित प्रॉपर्टी आहे. मी तीन पिढ्या माझी ती प्रॉपर्टी माझ्या ताब्यात आहे. त्या लोकांनी तिथं येऊन पाडली. हे समी वगैरे जुने धारून खालेद शेख हे असे काही बीडचे लोक आहेत, लांबचे लोक आहेत, हे येतात पन्नास पन्नास साठ साठ जण येऊन ही जागा आमची असं म्हणतात, आम्ही खरेदी केली. सगळे बोगस डॉक्युमेंट आहेत माझ्याकडे, टोटल पूर्ण कागद आहेत, हायकोर्टापासून निकाल आहेत त्याच्यात. फक्त तलाठी माझा फेर घेत नाही. का घेत नाही विचारलं तर ते काय बोलत नाही, कोणी सहकार्य करीत नाही, डिपार्टमेंट सहकार्य करत नाही, कोणी सहकार्य करत नाही.
हे सहकार्य न करण्याचा प्रकार म्हणजे ह्या सगळ्या लोकांवर प्रेशर केलं जात आहे. स्थानिक आमदाराकडून त्याच्यावर प्रेशर करून हे अशा गोरगरीब लोकांच्या जमिनी हस्तगत करणं हे त्यांचा उद्योग चालू आहे सध्या. आणि तुम्हाला एक सांगतो, आता दुसरे ते भांगेताई मी तुम्हाला त्या दिवशी म्हणलो होतो त्या कंपनीच्या संदर्भात ते येणार होत्या, पण त्यांच्यावर म्हणजे त्यांचं जे कोर्टाचा मनाई हुकूम असताना तर त्यांनी मला पत्र दिले आत्ता. हे हे पत्र त्यांनी मला पाठवलं. आज त्यांना कोर्टात जावं लागलं. त्यांना ते मॅटर जर नाही तयार केलं त्यांनी आणि कोर्टामध्ये जर दाखल नाही केलं तर उद्या त्यांच्या म्हणजे त्यांचा डी आर टी जे कोर्ट आहे कोणतं, हां नाही नाही एक मिनिट, कोर्टाने त्यांना मनाई हुकूम दिला आहे. तो मनाई हुकूम एकतीस तारखेपर्यंत, एकतीस मार्चपर्यंत. पण तिथं बँकेशी संगनमत करून परत त्यांच्या याच्यावर दोन तारखेची त्यांना नोटीस काढली. आता दोन ह्या दोनची आपल्या तीन तारखेची म्हणजे उद्याची त्यांना नोटीस आहे की उद्या जप्तीसाठी त्या ते पत्रसुद्धा आलं आहे. म्हणजे ती सुद्धा प्रॉपर्टी एक पंधरा वीस कोटी रुपयाचे जे ते युनिट असताना ते सुद्धा बँकेकडे घेऊन बँकेकडून यांना घेण्याचा यांचा प्रयत्न चालू आहे. हे असे जे अन्याय जे लोकांवर यांच्याकडून केले जातात याचे कुठंतरी दखल वरती मुख्यमंत्री महोदयाने घेतली पाहिजे. मी मानतोय म्हणजे तसं नाही, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी गोरगरिबाच्या जमिनीमध्ये हस्तक्षेप करण्याचं काम यांचं चालू आहे. आता तुम्ही म्हणता की बाबा नाव ते त्यांच्या नावावर करत नाहीत. आता त्यांच्या नावावर नाही, कोणतरी मा समजा मी करत असताना मी कोणतरी माझ्या जवळच्या लोकांच्या नावावर करायची आणि ते जवळच्या लोकांच्या नावावर करून मग ते प्रॉपर्टी पुढे सेल आउट करायची. असे कितीतरी उद्योग आष्टीमध्ये चालू आहेत. मी त्या दिवशीही सांगितलं, आजही सांगितलं. आता हे हे कुटुंबही समोर येणार होतं, पण त्यांना जर ते आता कोर्टात त्यांनी जर दाखल नाही केलं उद्या, तर उद्या त्यांचं सगळं घरदार सगळं जप्त होतंय. त्याच्यामुळे त्यांनी मला हे पत्र दिलंय. या पत्राची कॉपी जरी तुम्ही म्हणले तरी मी तुम्हाला देतो, किंवा हे पत्र तुम्ही वाचा म्हणले तर वाचून दाखवतो, पण ते मोठं आहे.
तर त्यांनी जे सरळ याच्यामध्ये जे दिलं आहे त्याच्यात काय दिलं आहे ते सांगतो मी तुम्हाला. आता माझ्या नावे ते पत्र दिलं आहे, Bhange organic chemicals private limited. आमदार सुरेश धस यांच्या दबावाने सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा पुणे यांनी Bhange ऑर्गनाय organic chemicals private limited Khadka Phata तालुका नेवासा येथील कंपनी डी आर टीने एन पी ए बाबत तडजोडी मार्च दोन हजारपर्यंत अवधी दिलेला असताना कंपनी व कंपनीची गहाण मालमत्ता ताब्यात घेण्याबाबत दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या मान्य तहसीलदार नेवासा यांच्या कार्यवाहीचे दिनांक एकतीस तीनपर्यंत थांबवावी असं यांनी मला दिलं आहे. एकतीस तीनपर्यंत ही कारवाई थांबवावी. तर लगेच त्यांचे उद्या गडबडीने त्यांचे मालक जेलमध्ये आहेत, मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं. त्या मालकाची त्या ताईंनी जे मला सांगितलं त्या मालकाचे सुद्धा जामीन होऊ दिले जात नाही. कोणी वकील जर दिला त्या वकिलाशी तिथं संपर्क साधला जातोय. त्यांचे अठरा महिन्यापासून ते जेलमध्ये असताना त्यांची जामीन होऊ दिली जात नाही. आणि का जामीन होऊ द्यायची नाही, तर ते जर बाहेर आले तर काहीतरी त्या पर्याय शोधतील. घरातल्या महिला किंवा त्यांची एक मुलगी आहे, मुलगा आहे, हे काय करू शकतात? म्हणून ते आतमध्ये जर राहिले तर ही प्रॉपर्टी हा बळकवायची असा यांचा प्रयत्न चालू आहे. हे त्यांनी लिहून दिलेलं पत्र आहे, यांची सही सुद्धा खाली इथं या पत्रावर त्यांनी सगळं नमूद केलंय. त्या स्मिता संजय भांगे या ताईंनी सही करून मला हे पत्र दिलंय आणि त्या म्हणले मी आज येऊ शकत नाही, पण परत मी त्यांना तुमच्या समोर आणणार आहे, यांची काय व्यथा ती मांडणार आहे. हे धुमाळ असतील किंवा हे असतील, या असे कितीतरी लोक आहेत की ज्या लोकांना यांच्यापासून त्रास आहे. हा त्रास जो चाललाय, हे जे हुकुमशाहीचं जे वागणं इथं चाललंय, आज मतदारसंघामध्ये सगळे कामं बंद आहेत, सगळे बिलं द्यायचे बंद आहेत, सगळं थांबवलंय. आता जे सगळे कामं थांबवलेत, एम आर ई जी एसचे कामं आत्ता मागच्याच महिन्यात चालू व्हायला पाहिजे, तेही सगळं बंद आहे. आणि बंद असताना त्यांना आम्ही विनंती सुद्धा केली, पण ते ऐकायला तयार नाहीत, कारण ह्या बाकीच्या कुटाण्यातच ते गुंतलेत. ते कुणाची जमीन घ्यायची आणि कुणाचं काय, मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीत त्यांना काही देणं घेणं नाही. खुंटेफळ तलावाचं जे आता उद्घाटनमध्ये झालं त्याचं काम दीड वर्षापूर्वी चालू झालंय, बरोबर आहे ना? दीड वर्षापूर्वी ते काम चालू झालंय, पन्नास टक्के काम संपत आलंय आणि आता त्याचं उद्घाटन त्यांनी केलंय. म्हणजे फक्त लोकांनी जे मंजूर करून आणलंय त्याचं श्रेय घ्यायचं आणि गोर गरीब माणसांना त्रास देऊन त्यांच्या जमिनी हडपायच्या, हे धंदे आष्टीमध्ये चालू आहेत. अजून मोठ्याने सांग नाही, ते त्यांचे दोन जिल्हा परिषद सदस्य होते त्याच्यामध्ये, त्यांच्याकडे शूटिंग आहे.
तुमच्याकडे
म्हणजे माजी जिल्हा परिषद सदस्य जे दोन होते ते होते, सगळे नगरपंचायतचे सगळे नगरसेवक होते. मग आता सगळे नगरसेवक आणि दोन जिल्हा परिषद सदस्य तिथं आपल्या कोणाच्या म्हणण्यावर तर जाणार नाहीत, त्यांच्याच म्हणण्यावर जातील ते.
हे हे सगळे पुरावे आहेत, ते ते त्यांच्यावर बाबत अन्याय झाला ते सुद्धा तुमच्यासोबत आहे. त्या संदर्भात तक्रार कुठे करणार?
नाही, मी आता या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांना भेटून मी त्यांनाही भेटणार आहे आणि वरतीसुद्धा मी तक्रार देऊन हे ह्यांची ज्या नोंदीच्या बाबतीतला असेल तोही विषय मी मार्गी लावायचा प्रयत्न करणार आहे. आणि यांच्या तिथं सुद्धा असाच प्रकार एक सुरवशे म्हणून कुटुंब आहे, त्याच्यावर सुद्धा शिरूरमध्ये चालू आहे. त्यांचे म्हणजे जमीन रस्त्यालगतची त्यांच्याकडे वेगळी चतुर्सीमा दाखवून ह्यांच्याच जवळच्या काही लोकांनी ती त्यांची जमीन आहे ती मागे दाखवली. वास्तविक पाहता त्यांची जी जमीन त्यांच्या ताब्यात होती ती रस्त्याच्या लगतची होती. आज शिरूरमध्ये रस्त्याच्या लगत कोट्यवधी रुपयाची किंमत जमिनीला आहे. त्याच्यामुळं असे जमिनी म्हणजे हे करण्याचे धंदे यांची चालू आहेत.
कोर्टाने याची जे जमिनीचा निकाल दिलेला आहे, कोर्टाच्या निकालाला तुमच्या आष्टीचं तलाठी हे मान्य करत म्हणजे कोणाचा म्हणजे कोणाचा दबाव आहे त्या तलाठीला एवढा?
आणि आता तलाठी लेवलवर दबाव असल्याशिवाय तलाठी मान्य करत नाही का?
न्यायालयानं
आता ह्यांच्याकडे ह्यांच्या ह्यांच्याकडे ह्यांच्याकडे त्याचे तलाट्याचे रेकॉर्डिंग आहे किंवा मी जर तुमचं करायला गेलो मग कोर्टाचा आदेश आहे, पण माझ्या अंगावर काय काय म्हणले सांगा ना,
म्हणले ना, ते म्हणले तुम्ही मला प्रश्न विचारू नका, मला तहसीलदारने लेटर पाठवलं कमी जास्त पत्रकाचा, मी तहसीलदारला विचारीन. तर मी म्हणलो त्या अर्जात माझं नाव आहे ना, माझं नाव आहे, माझं काम आहे ना तुम्हाला विचारायचं. ते म्हणला तुमचं मी करणारच नाही, त्या वरून आदेश येईन तेव्हा मी करीन. डायरेक्ट तलाठी मला म्हणला, माझ्याकडे रेकॉर्ड.
वरून आदेश येतो आमच्याकडे.
हा
कोणत्या वरून म्हणजे हायकोर्टातून आलाय ना आदेश?
नाही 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 तहसीलदारला तुम्ही जाऊन विचारा. मला म्हणतो तुम्ही तहसीलदारला विचारा, माझ्या दारातच येऊ नका. तलाठी म्हणून
प्रेशर नाही नाही कोणाच्या प्रेशर खाली असं त्यांचं म्हणणं आहे.
वरच्या प्रेशरनी, आमदार साहेबाच्या प्रेशरनी, त्याचाच माणूस बिचारा.
ते असे हे गोरगरीब माणसांना वरून असं अधिकाऱ्यांवरही प्रेशर टाकलं जातंय. आता याचं तर याचं ते जर कागद जर पाहिले याचे त्याच्यात तर खुडूनच टाकलाय फेर.
माझ्या प्रकरणामध्ये फेर जो असतो फेर फेरवर सगळीकडे प्रकरण चालते, पूर्ण निकाल माझ्याकडून झाले. अनारसे तलाठ्याने डायरेक्ट फेर हातानेच काढून टाकला, तो काढता येत नाही, तो न्यायालयच काढू शकतो. यांनी हाताने खोडला, तो खरेदी केली आणि परत टाकला. असं करता येत नाही, पण यांनी केलं. आता हे कसं कसं करतात, काय करतात, काय कल्पना नाही.
आता तुम्ही दोन प्रकरणं समोर आणले, मात्र तुमच्या मतदारसंघात अशा किती प्रकरणं असणार तुमच्या निदर्शनास?
पंधरापैकी दोन आलेत समोर, हे सतरा आहेत माझ्या हातामध्ये आत्ता. असे शंभर प्रकरणं असतील असं माझं मत आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं जिथं याच्यामधली जमीन असेल किंवा डिस्प्यूट असेल थोडंफार, भावाभावात जरी डिस्प्यूट असलं तर तिथं लगेच हस्तक्षेप करायचा, तिथं हस्तक्षेप करून त्या ठिकाणी हे करायचं. आता खुंटेफळ तलावामध्ये सुद्धा जी आता याचिका जाधव वकील साहेबांनी अनियमिततेच्या बाबतीत दाखल केली, खुंटेफळ तलावाच्या भूसंपादनाच्या याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा कार्यकर्त्याच्या नावावर जमिनी घेतल्या गेल्या आणि त्या जमिनीला इतर शेतकऱ्याच्या याच्यापेक्षा चौपट पैसे तिथं दिले गेलेत. काही पत्र्याचे शेड तिथं होते, त्या पत्र्याच्या शेडला मला वाटतं साठ का पासष्ट लाख रुपये मागे दिले गेले. म्हणजे हे सगळा एक मतदारसंघाला पाणी आणायचं हे बाजूला राहील, मतदारसंघामध्ये हे कुठली योजना येत असेल त्याच्यामध्ये आपल्याला काय निघतंय एवढंच फक्त इथं चालू आहे.
काका, जर आपण बघितलं तर आष्टी तालुक्यात
एक सांगतो तुम्हाला, आता आमच्या इथं साडेसातशे एकर देवस्थानची जमीन आहे.
माझ्या गावात आहे, असं बऱ्याच गावांमध्ये आहे. इथलं जे आहे ते एकही गुंठा कोणी शेतकऱ्यांनी नावावर केलेलं नाही. साडेतीनशे वर्षापासून शेतकरी ते कसतात, नावावर करून घेण्याचा कोणी प्रयत्न केला नाही. तसं यांनी मध्ये जे देवस्थानचे जे बरेचसे कुठाने कार्यकर्त्याच्या नावावर केलेत, तर श्रीराम देवस्थान, विठोबा देवस्थान, खंडोबा देवस्थान, पिंपळेश्वर महादेव इ- व इतर देवस्थान असे बरेचसे देवस्थानाच्या जमिनी यांनी त्या त्या तिथल्या याला हाताशी धरून कार्यकर्त्याच्या नावावर करून घेतले. त्याच्यामध्ये क- हे सुद्धा झालेत, त्यात केसेस झाल्यात, बरेचसे कुटाणे झालेत. त्याच्यामुळे हे जे सगळं झालंय हे कुठंतरी सगळं शासनाने तपासलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि हे जे मूळ जे अ, कसतात लोक, आता बऱ्याच ठिकाणी अं, तीन तीनशे वर्षापासून लोक ते कसतात, लोक तो शेतसारा त्या अं, देवस्थानला भरतायत, म्हणजे त्याची जी काही पावती असेल ती पावती भरतायत. आणि आज ते जर समजा त्यांच्याकडून काढून जर माझ्यासारखा कोणी घेत असेल तर शंभर टक्के ते कुटुंब उघड्यावर येणार आहेत. आणि ते कुटुंब जर उघड्यावर येणार असले तर याचा विचार शंभर टक्के केला पाहिजे. त्या दिवशी सांगितलं मी अजितदादांनाही भेटणार आहे आणि अजितदादां थ्रू मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आहे. हे जे गोरगरिबांना जो त्रास इथं केला जातोय हां तो शंभर टक्के याच्यामध्ये अं, हे केलं पाहिजे. हं? हे कुठंतरी याच्यात लक्ष घातलं पाहिजे, कारण सर्वसामान्य लोक आहेत. समजा सर्वसामान्य लोक ज्याच्यात अं, यांच्याशी लढण्याची कुवत नाही, अशा लोकांच्या जमिनी जर हडप करणार असली तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. वाल्मिक कराडांचा विषय आहे ना तो. संजय मुंडेंचं तर नाव अजून कुठं आलेलं मला वाटतं त्याच्यामध्ये आलेलं नाही कुठं, त्यांचं कुठं नाव नाही. वाल्मिक कराडांचा तर ते अं, समजा न्यायालय अं, पोलीस प्रशासनाने जर ठरवलं असलं तर त्याच्यामध्ये आपण बोलणं योग्य नाही असेल तर त्याप्रमाणे न्याय त्याच्यामध्ये होणार आहे. आणि देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे हे पहिल्यापासून आम्ही मानतोय, शंभर टक्के मिळाला पाहिजे. जे कोणी दोषी असेल त्याला त्याच्यामध्ये कार्यवाही झालीच पाहिजे. नाही नाही काहीतरी मला वाटतं का बैठकीत तसं म्हणलं गेलं, इथं तीनशे सत्तर कलम लागू आहे म्हणले, इथं कोणतं काम करायचं नाही. आम्ही मंजूर केलेले बरेचसे बंधारे आता पडले, आर एन डीचे रस्ते जवळजवळ पन्नास किलोमीटर म्हणजे ते पन्नास पंचावन्न कोटीचे असे शंभर दीडशे कोटीचे कामं आता थांबवले गेले. वास्तविक पाहता ते काय कामं कुठं माझ्या घरात होणार नाहीत, ते कामं कुठंतरी कोणत्या तरी गावाला रस्ता नाही किंवा जिथं अं, बंधाऱ्याची साईट आहे अशा ठिकाणी होते होत ते काम होणार आहेत आणि ते होत असताना थांबवले नाही पाहिजेत हे माझं मत आहे. त्याच्यानंतर डी पी डी सीमधून मंजूर झालेले कामं, आता एक पत्र आहे त्यांनी डी पी डी सीमधलं मंजूर झालेले कामं रद्द करण्यासाठी हे वरती प्रस्ताव पाठवला होता, पण तो मला वाटतं आदरणीय दादांनी मान्य केला नाही. हे त्यांचंच पत्र आहे. हे जवळजवळ मा माझ्या हिशोबाने अं, पाच पंचवीस कोटीचे तरी आपलं तीन चार कोटीचे तरी कामं असतील. हे सगळं प्रस्ताव वरती पाठवला होता आणि हा प्रस्ताव दादांनी न- फेटाळून लावला तिथं. वास्तविक आता मंजूर झालेले कामं त्या त्या गावांना मिळू दिले पाहिजेत, कारण वेगळ्या वेगळ्या गावाचे आहेत. उंबरवीर आहे, चिंचोली आहे, बारगजवाडी आहे, जाटवड आहे, खोपटी आहे, म्हणजे आष्टी पाटोदा शिरूर जे डोंगरी विकासमध्ये जे गावं येतात त्या गावांना हा निधी टाकता येतो आणि तो आपण तिथं टाकलाय तर तो निधी रद्द क म्हणजे ते प्रमाण रद्द करावेत म्हणून त्यांनी पत्र दिलं होतं. तर ते पत्रही मला ते दादाच्या ऑफिसमधून मिळालं परवा. वास्तविक पाहता लोकप्रतिनिधी प्रतिनिधीचं काम हे असतंय की लोकप्रतिनिधींनी हे मंजूर झालेले कामं हे तर व्हाय केलेच पाहिजेत, पण जितका जास्त निधी आणता येईल तेवढा आणला पाहिजे. मी माझ्या पाच वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये जवळजवळ तीन ते साडेतीन हजार कोटीचा निधी मी इथं आणला आहे. आणि आष्टीचेही पत्रकार इथे आहेत, त्यांनाही माहिती आहे की प्रत्येक ठिकाणी ते जे काम आहे ते क्वालिटीचंच मी करून घेतलं आहे. आत्ता जे बंधारे आपल्या याच्यात झाले त्या बंधाऱ्यामध्ये सुद्धा दोन दोन किलोमीटर पाणी त्या ठिकाणी साचलं आहे. म्हणजे मी कामं करत असताना लोकांचे हिताचे कसे होतील हेच आत्तापर्यंत पाहिले. आणि खुंटेफळ योजना जी आहे ती मी मंजूर केली होती, ठीक आहे, त्याच्यापूर्वी त्यांचं होतं, पण त्याच्यानंतर मी आमदार झाल्यानंतर ते सगळं बदललं. मी जुनं जे होतं ते सगळं बदललं. जुनं तीन ठिकाणी पाणी उचलायचं टाकायचं होतं ते सगळं बदलून मी थेट पाईपलाईन खुंटेफळ ते आपलं शिंपुरा ते खुंटेफळ ही मी केली आणि तिला मंजुरी आणली. ती मंजुरी आणल्यानंतर माझ्यापाशी पत्र आहे, ह्याच धस साहेबांनी ते स्थगित केलं. दीड वर्ष ते काम बंद पडलं, म्हणजे त्याचं वर्क ऑर्डर होऊ दिली नाही. जर त्याच वेळेस वर्क ऑर्डर झाली असती तर आत्तापर्यंत ते पाणी आलं असतं. आणि आत्ता लाईट बंद करून, सगळे ऑफिस सगळे बंद करून, बाजारपेठा बंद करून, माणसं जमा करून आता तिचं उद्घाटन करताय. जर त्याच वेळेस जर दीड वर्षापूर्वी ते काम होऊ दिलं असतं तर आत्तापर्यंत या तालुक्याला ते पाणी मिळालं असतं. आणि आत्ता सुद्धा पुढं यांची भावना पाणी आणण्याची आहे की नाही हे मला माहीत नाही, कारण मी तहसीलच्या बैठकीमध्ये ते आता याला सव्वीस जानेवारीला मी सांगितलं की ह्यांच्याच काही कार्यकर्त्यांनी त्या गुत्तेदारांना दम देऊन ते काम बंद पाडलंय. आता कशासाठी बंद पाडलंय काय ते माहीत नाही, आता एवढ्यात चालू झालं की नाही मला माहीत नाही, पण मधी दोन महिने परत ते काम बंद राहिलं. वास्तविक पाहता तालुक्याची एक लाईफलाईन असणारी ती योजना आहे. आपण जे केलंय ते तिथून जर एक लिटर पाणी टाकलं तर एकच लिटर पाणी आता इथं मिळणार आहे. अशा पद्धतीची आपण योजना केली आहे, तिच्यात खोडा न घालता ते काम झालं पाहिजे. नुसता गाजावाजा करून फक्त जाहिरातबाजी करणे, मी कधीच माझ्या कामाची जाहिरातबाजी केली नाही. पन्नास टक्के कामाचे उद्घाटन सुद्धा मी केलं नाही. काम चालू होऊ द्या बघू नंतर म्हणायचं. आणि आता आम्ही मंजूर करून दीड वर्ष चालू झालेल्या योजनेचं आता उद्घाटन करताय आणि ती परत बंद पाडताय, ते चुकीचं आहे असं माझं मत आहे.
भाजपकडून मित्र पक्षांवर अन्याय होत असं म्हणताय.
आता वरच्यांनी नाही पण ह्यांच्याकडून अन्याय चालू आहे इथं. आता हे भाजपचे आहेत आणि आम्ही हे आहेत, आता वरून समजा कुठून आहे का काय माहीत नाही, पण इथून जे बंद केलं जात आहे अधिकाऱ्यांवर प्रेशर आणून ते त्यांच्याकडून केलं जात आहे.
तुम्ही सत्तेत असताना हा आवाज उठवला नाही, असं देखील धमकी आवाज चर्चा सुरू आहे. आता विरोधात असल्यामुळे काय संदर्भात असेल?
कोणत्या कोणत्या संदर्भातला? हे लोकांच्या याच्यातला नाही नाही सत्तेत असताना मी याच्यामध्ये वेळोवेळी जिथं जे कोणी माझ्याकडे येईल त्याच्यासाठी मी मदत केलीच आहे, मी मदत केली नाही असं नाही.
असं म्हटलं जातं.
आणि आवाज उठवायचा म्हणजे आत्ताच्या याच्यामध्ये मी बोलायला लागलो कारण त्यांनी एक खोटं पत्र माझ्या कुटुंबाला जर अटक करा म्हणून जर पत्र देत असले, हे पत्र आहे, हे माझ्या बंधूचं शहात्तर वर्षाच्या बंधूचं नाव टाकून आणि माझं नाव टाकून की साडेतीनशे एकर जमीनच्या देवस्थानची यांनी हडप केली म्हणून सांगितलं जातं, आमच्या कुटुंबाला अटक करा म्हणत असले, तर मी त्या दिवशी सांगितलं जिथं उजेडल तिथं उजेडल. आता मी तुमचे काढतो आणि तुम्ही माझे काय प्रकरण आहेत ते काढा, मी त्यांना ह्या याच्यात कुठेही सुट्टी देणार नाही.
काका, तुमचं जे काम विकास कामाच्या संदर्भात जो प्रश्न आहे त्यावर महायुतीचे समन्वयक समन्वयक नेते सुद्धा आहेत, मला वाटतं आपल्याकडे अपक्ष या त्यांच्याकडे या संदर्भात काही तक्रार
सगळ्यांना माहिती आहे सगळं. अमरसिंह पंडित साहेबांनाही सांगितलंय, त्याच्यानंतर मागं पालकमंत्री असताना धर्मभाऊलाही मागच्या वेळेसही सांगितलं होतं, आत्ताही अजितदादांना मी सांगितलंय. पण आता समजा आम्हाला जर आज महायुतीमध्ये असताना जर कामू कामं चालू करणे आणि बिलं काढण्यासाठी जर आंदोलन करण्याची वेळ येत असली तर हे चुकीचं आहे असं माझं मत आहे.
या तालुक्याचा विकास आहे, तुमच्या लोकांच्या आपसी हेवेदाव्यामुळे विकास अडकून पडतोय.
मी नाही थांबवला ना, मी तर करा म्हणतोय, मी करा म्हणतोय, थांबवते ते, मी करा म्हणतोय. हे कामं जर झाले, आत्ता मार्चमध्ये बंधारे करायचे म्हणजे त्याला पाणी कुठून आणणार तुम्ही? आणि आत्ताही तलावातलं पाणी मोठ्या प्रमाणात सोडून देऊन त्यातलं काहीतरी गाळ काढायचा आहे. एक लक्षात घ्या, त्याच्यावर हजारो एकर शेती प्रत्येक ठिकाणी अवलंबून आहे. पुढच्या वर्षीचा पावसाचा आपण आत्ता सांगू शकत नाही. पाण्याचा वापर हा जपूनच केला पाहिजे, हे मी माझ्या पाच वर्षाच्या काळात केलं. ठीक आहे, खालच्याही लोकांना पाणी मिळालं पाहिजे हेही पाहिलंय, पण त्याचा अपव्यय कधी केला नाही. कारण काहीतरी आपण जर समजा ते नासवायला लागलो तर शंभर टक्के पुढच्या ह्याच्यात आपल्याला त्याचा तोटा होतोय. मागेही अशाच पद्धतीने पाणी सोडून देऊन इथं पाण्याचा सोर्स नाही म्हणून नगरून टँकर लावले होते, म्हणजे नगरून टँकर तिकडून लावायचे. वास्तविक पाहता आम्ही तर शेतकरी माणसं आहेत. तुम्ही आता इथं पाहिलं असेल बाहेर कुठं केळीचे रोपं आहेत, तिकडं कुठं ऊसाचं काहीतरी काम चालू आहे. तुम्ही मंडळी यायची पण थांबलोय, नाही तर मळ्यातच जायचं होतं. वास्तविक पाहता शेतीसाठी लागणारं हे पाणी आणि पाणी शेतकऱ्याला किती महत्त्वाचं आहे हे सुद्धा लोकप्रतिनिधींनी जाणलं पाहिजे.
आष्टी पाटोदा आणि शिरूर तीन तालुक्यात करून आणलेली कामं बंद केली का सगळेच कामं बंद?
नाही नाही सध्या सगळंच थांबवलंय वाटतं. आणि आमच्या ज्या ग्रामपंचायत आहेत त्या ग्रामपंचायतला काहीतरी आळे मारलेत. बावीस ग्रामपंचायत पाटोद्यामधले आहेत, तिथं काही करायचं नाही म्हणून तिथल्या बीडीओला सांगितलंय. अकरा ते बारा ग्रामपंचायत शिरूरमधले आहेत तिथं सांगितलंय. आष्टीमधल्या ग्रामपंचायत आहेत तिथंही सांगितलंय. असं लोकप्रतिनिधीला करता येत नाही, ह्या गावाला करायचं आणि त्या गावाला का करता येत नाही.
काल झालेल्या निवडणुकीत जिथे सुरेश धसांना मतदान कमी पडले, तुम्हाला जास्त पडले, अशा ठिकाणी त्यांनी आळे मारले.
नाही नाही तशा ठिकाणी बी नाही म्हणतायत, पण ज्या ग्रामपंचायत आमच्या ताब्यात आहेत मग त्या त्याच्यातून त्या सरपंचाला आडव्यात घालून त्यांच्याकडे घ्यायचं. आता आमच्या कार्यकर्त्याला असे निरोप खाली दिले जातात की तुमचं बिल काढतो, आम अण्णाला जाऊन भेटा, म्हणजे त्याच्यामधून आमच्या कार्यकर्त्याला कुठेतरी डिस्टर्ब करायचं, हे काम आता याच्यामधून चालू आहे. नाही, तुम्हाला बऱ्याच वेळेस आता वारंवार मी भेटत राहणार आहे.
या प्रकरणामध्ये तक्रार करू, माझी तक्रार करू, जर यात काही तोडगा नाही निघाला, नाही थांबलं, तुमचं पाऊल कसं असेल आणि तुम्ही
मागच्या वेळेस उपोषणाचा देखील इशारा दिला.
नाही नाही उपोषणाचा मी त्या दिवशी इशारा दिला होता. मी कलेक्टर साहेबाला हेही सांगितलं की आठ दिवसात, आणि सगळ्या अधिकाऱ्यांनाही सांगितले, आठ दिवसात जर सगळं मार्गी नाही लागलं तर आम्ही उपोषण करणार आहेत किंवा आंदोलन करणार आहेत. आणि त्या आंदोलनाचं स्वरूप मग बीडला आपल्याला पाहायला मिळेल. त्या दिवशी सुद्धा दोन हजार लोक उपोषणाला बसणार होते, पण बाकी काही प्रश्न निर्माण होते म्हणून आम्ही ते केलं नाही. म्हणून त्या दिवशी आम्ही ते थांबवलं. मी कलेक्टरांना भेटलो, शिवसाहेबांनाही भेटलो. त्यांनी आ थोडे एक चार दोन दिवसामध्ये हे सगळी मा मार्गी लावायचा त्यांनी शब्द दिला आहे. आणि ते जर मार्गी लागलं तर मग आम्हाला आंदोलन करायची गरज नाही, पण नाही लागलं तर आम्ही शंभर टक्के आंदोलन करणार. कामच लोकांनी पाहिलं ना, जे जे आत्ता चाललंय नाही असं, या कामावर झाली काय मला माहीत नाही. पण आता त्या बाबतीत मी बोलणं म्हणजे मी मग त्या दिवशी तुम्हाला सांगितलं माझा हात थोडा दगडाखाली आहे. त्या बाबतीत समजा तिथून जर बाजूला सरकलो उद्या मला न्याय नाही मिळाला तर मी राष्ट्रवादीतून सुद्धा बाजूला सरकू शकतो. आणि राष्ट्रवादीतून मी जर बाजूला सरकलो तर मग त्यावेळेस लीड कशी मिळाली हे सगळं तुम्हाला सांगेल.
अमोल मिटकरी यांनी
बैठक झाली इथं मला वाटतं सतरा तारखेला सतरा तारखेला एक बैठक झाली अशी मला माहिती आहे. आणि माझ्या इलेक्शनमध्ये मला सगळे अनुभव आलेत ना. तुम्हाला परवा एक दोन जणांचे फोनही मी वाजवून दाखवले की बाबा वाल्मिक कराडांनी इथं खाली कोणाचं काम करायचं सांगितलं आणि त्यांनी त्यांचं काम केलं हो, सगळं हे झालं. आता मला मी स्वतः उभं होतो ना, मला माहिती आहे ना सगळं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि जे काय झालं ह्या इलेक्शनमध्ये त्याच्यावर आत्ता नाही, पण माझ्या मी अन्याय सहन करणारा माणूस नाही. जर माझ्या पार्टीने माझी दखल नाही घेतली तर उद्या एम I एममध्ये जर जायची पाळी आली तरी आपली तयारी.
तुमची भूमिका घेणार नाही त्यांनी.
सौम्य कोणची भूमिका नाही, हे हे आता तुमच्यावर एखाद्याने तुमच्या कुटुंबाला अटक करा म्हणल्यानंतर तुम्ही भूमिका ठप म्हणजे सौम्य ठेवता का? ठेवू शकत नाही. आणि काही कारण नसताना तीनदा याच्यावर हे सांगितलं मी तुम्हाला. आणि हे जर असेल तर माझं म्हणणं काही नाही, त्याच्यामध्ये तपासलं पाहिजे. पण काही नसताना जर समजा बदनामीपूर्वक तुमच्या कुटुंबाला जर कोणी म्हणत असेल तर मी कुणालाच मोजायला तयार नाही.
आज जर आपण बघितलं तर.
तो बाकीकडचा मी माहिती घेतलेली नाही, पण मी माझ्यापुरता जो विषय इथं जो घडला आहे तो तुमच्या सगळ्यांच्या समोर आणला आहे. तो महायुतीमध्ये आम्ही असल्यामुळं महायुतीच्या नेत्यांनी स म्हणजे कोण फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील किंवा शिंदे साहेब असतील, सगळ्यांनी त्याच्याकडे लक्ष देऊन हे प्रॉब्लेम सोडवले पाहिजे.